बारा जुलै शनिवार, वेळ आहे सकाळची जवळजवळ साडेसहाची आणि इतक्या सकाळी आम्ही कुठं निघालोय? निघालोय आम्ही खंडेरायाच्या दर्शनाला जेजुरीला, कारण आमचं कुलदैवत आहे ते. अगदी सोयीची बस अशी व- मिळाली आम्हाला, ती ठाणे टू बारामती बरोबर सातला निघते ही बस आणि मध्ये पुण्याला थांबून ती जेजुरी गडावर डायरेक्ट तुम्हाला सोडते. तर ही बस आम्हाला फार सोयीची मिळाली आणि पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे रस्ते बघा कसे नटलेत. मध्ये लोणावळ्याच्या अलीकडे थोडीशी नाश्ता पाण्यासाठी ही बस थांबली, त्यानंतर पुण्याला स्वारगेटला एकदा थांबली आणि मग आम्ही पोहोचलो जेजुरी गडावर. हा पहा हिरवागार दऱ्याखोऱ्यांचा रस्ता आणि हे जेजुरी बस स्थानक. इथून लागूनच आम्ही एक लॉजवर रूम बुक केली, कारण दोन अडीच वाजले होते पोहोचायला. त्यामुळे म्हटलं थोडासा आराम करून साधारण चारच्या सुमाराला आपण दर्शनाला जावं. मंदिर असतं चालू साधारण नऊ वाजेपर्यंत, त्यामुळं आम्हाला हे सोयीचा हा प्लॅन सोयीचा वाटला. थोडंसं रिलॅक्स होऊन मग आम्ही चारला चहा वगैरे घेऊन मंदिरच्या रस्त्याला लागलो. मंदिरचा रस्ताही लॉजपासून जवळच होता. गणेश मंदिर सगळ्यात आधी लागलं. बानुबाईसाठी आणि म्हाळसादेवीसाठी ओट्या आणि खंडेरायासाठी भंडारा असं घेऊन आम्ही सुरुवात केली या दगडी पायऱ्या चढायला. जवळजवळ दोनशे अडीचशे पायऱ्या आहेत बरं का. आणि दगडी पायऱ्या चढायची सवय नसते, थोडेसे आपले पायही भरून येतात, पण आपण हे आनंदाने करू शकतो. हे बघा, मुलाने कॅमेरा उलटा सुलटा फिरवून मला अशी उलटी सुलटी फिरवून ठेवली. अशी असतात ही मुलं. <laughs> असो, तर आम्ही थांबत थांबत आजूबाजूचं निसर्ग दर्शन घेत, लोकांची रेलचेल बघत, दुकानांमधली लगबग आणि सामान बघत अशा मस्तपैकी रस्ता चढायला सुरुवात केली. तर लोकं पण आपल्याला होईल तसं चढत होते. ज्यांना होत नाही ते अगदी बुजुर्ग लोक होते, ते तर अगदी पालख्यांची सोय म्हणजे ती सर्व्हिस घेऊन सुद्धा वर येत होते. भर भर हवा सुटली होती, पायऱ्या पायऱ्यांवर भंडारा उधळला होता. पिवळी पिवळी सोन्याची जेजुरी करून टाकली लोकांनी. आणि ह्या बघा, ह्या आजी आहेत ना, ह्यांना तर अगदी मुंगीच्याही पेक्षा कमी वेग होता ह्यांच्या चालण्याचा, तरीही त्या चढत होत्या. हा एक सुंदर देखावा आहे शिवाजी राजे आणि शहाजी राजे या पितापुत्रांच्या भेटीचा. आजूबाजूला मावळे आहेत आणि अगदी भव्य दिव्य असा सुंदर देखावा आणि त्याची माहिती सुद्धा इथं कोरलेला दगड आहे पहा, छानच वाटलं. आजूबाजूला अहिल्यादेवी होळकरांची पण मूर्ती होती. आणि इथून खाली उतरून परत वर चढून पश्चिम दरवाजा लागतो आणि मग तिथून सुरू होते दर्शनाची रांग. आणि ही रांग अशी लांब वाटली तरी ती मूव्हिंग रांग आहे, जराही थांबत नाही, भरभर लोकं पुढे पुढे चालतात, त्यामुळं आपल्याला असं ताटकळावं नाही लागत. मंदिराच्या आत जाऊन मात्र मला कॅमेरा बंद करावा लागला, म्हणजे प्रत्यक्ष देवाचं दर्शन नाही या व्हिडिओमध्ये होऊ शकत. पण ही बघा, ही मी मंदिराच्या आत आहे. येळकोट येळकोट जय मल्हार.